मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. संकटमोचक महाराष्ट्राचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री तसेच नाशिकचे पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त येवला शहर व तालुका भारतीय जनता पार्टी तसेच महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं रक्तदात्यांना रक्तदान करून गिरीशभाऊ महाजन यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक धीरज महाजन, युवा नेते समीर समद्या, माजी नगरसेवक गणेश शिंदे, बंडू क्षीरसागर, प्रमोद सस्कर, प्रशा प्रभाकर झळके, दीपक लोणारी, गोटू मांजरे, भैया थोरात, विशाल परदेशी, नितीन काबरा, राहुल गुजराती, धनंजय कुलकर्णी, बापू गाडेकर, राजू परदेशी, धीरज परदेशी, मयूर मेघराज, तरंग पटेल, अतुल घटे, अनुपमा मडे, ज्योती कपूर यावेळी मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री तसेच भारतीय जनता पार्टीचे संकटमोचक माननीय गिरीश भाऊ महाजन यांचा आज पासष्टावा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी येवला शहर व ग्रामीण तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते यांनी जे आयोजन केलेलं आहे रक्तदान शिबिराचं, तर सगळ्यांचं प्रेम असं गिरीश भाऊंवर आहे. माननीय गिरीश भाऊ ज्यावेळेस पालकमंत्री होते नाशिक जिल्ह्याचे, त्यावेळेस कोणत्याही कार्यकर्त्याला कुठल्याही पक्षाच्या जर काही अडचण आली तर ते त्यांच्याकडे गेल्यावर नक्कीच सॉल्व करत होते. असे आमचे गिरीश भाऊ यांचा आज वाढदिवस, त्या वाढदिवसानिमित्त आज नगरसेवक गणेश भाऊ शिंदे, आमचे ने समीर भाऊ समदडिया, नानासाहेब लहरे व बापूसाहेब गाडेकर यांनी सर्वांनी जे आयोजन केलेलं आहे या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो.
बोला. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यदूत, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या आज पासष्टव्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज रक्तदान शिबिरचं आयोजन केलं होतं. रक्तदान शिबिरचं खरं कारण त्या पहलगाममध्ये जी घटना घडली, हिंदू लोकांवर जे अत्याचार झाला, त्यांना जी रक्ताची गरज आहे, जे मृत्युमुखी पडले त्या लोकांना रक्तदान रक्त पुरवठा झाला पाहिजे. आणि दरवर्षी गिरीश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आरोग्यविषयक आम्ही शिबिर भरत असतो. हा शिबिरचा पूर्ण कार्यक्रम महाराष्ट्रभर, नाशिक जिल्हाभर स्वतः गिरीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे करत आहे. त्यामुळे मी सर्व रक्तदात्यांचे गिरीश भाऊंतर्फे अभिनंदन धन्यवाद करतो.